बघा, एका पाण्याच्या टाकीची लांबी बारा मीटर आणि रुंदी पाच मीटर आहे. जर त्या टाकीमध्ये दोनशे दहा घनमीटर वाळू टाकली तर टाकीतील पाणी किती मीटर वर चढेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्नातील कोण केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न कोणताही असो, आणि सर्च करा, प्रश्न सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना त्या टाकीचं पहिल्यानं क्षेत्रफळ काढा. त्या टाकीचं प्रथमतः क्षेत्रफळ काढा. आता या टाकीची टाकीचं क्षेत्रफळ काढायचं. टाकी आहे लेकरांनो आयात आकृती, म्हणून क्षेत्रफळ काढण्यासाठी, आयाताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी जे आम्ही लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार करतो. टाकीची लांबी बारा मीटर, रुंदी पाच मीटर आहे. बारा पंच साठ चौरस मीटर हे काय सापडते? त्या टाकीचं क्षेत्रफळ सापडते. आता ही टाकी इष्टिकाचिती आकाराची सुद्धा आहे, म्हणून आता टाकीचं घनफळ अशा पद्धतीचं सूत्र मांडायला लागेल. इष्टिका चित्ती आकाराची टाकी म्हणजे त्या टाकीला लांबी आहे, रुंदी आहे आणि अर्थातच टाकीतील पाणी किती मीटर वर चढेल म्हणजे उंची सुद्धा आहे. आता घनफळ काढत असताना लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची हे सूत्र असते, लक्षात घ्या. टाकीमध्ये दोनशे दहा घनमीटर वाळू टाकली म्हणजे हे दोनशे दहा घनमीटर घनफळाचा रोल इथं पार पाडत आहे, म्हणून इथं घनफळाच्या ठिकाणी दोनशे दहा, लांबी आणि रुंदी यांचा गुणाकार साठ चौरस मीटर आला, तो इथं दाखवा. आणि पाणी किती वर चढेल म्हणजे हाईट विचारली, लक्षात, पाण्याची पातळी किती वर चढेल, एकंदरीत गणिताला असं म्हणायचं की किती उंची गाठेल पाणी, म्हणजेच हाईट विचारली. दोनशे दहा कडे येताना साठ भागीला स्वरूपात समोर हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर राहील हाईट. इथं शून्याला शून्य घालवा, एकवीस छेदस्थानी सहा समोर पाणी किती वर जाईल, तर याचं भाग जातो साडेतीन, म्हणजे साडेतीन मीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. नळ टाकी, टाकीत किती पाणी मावेल, इष्टिका चित्ती लक्षात घ्या. बाह्य पृष्ठफळ, घनफळ ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तिथं तुम्हाला करता येईल.